सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी आणि शहरात दहशतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या चार बुलेट स्वारांना बारामती तालुका पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. या तरुणांनी कटफळ पालखी मार्गावरील ब्रिजखाली मोठ्या आवाजात बुलेट चालवत जाळ आणि धूर काढत रेसिंग करत रील्स बनवली होती. ही व्हिडिओ क्लिप वीस तारखेला सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली. सदर रील्समध्ये वापरलेल्या बुलेट मोटरसायकलीचे क्रमांक एम एच बेचाळीस बी एच चौऱ्याहत्तर चार, एम एच बारा पी एल शहात्तर सदतीस, एम एच बारा के एम पंच्याऐंशी ब्याण्णव, एम एच बेचाळीस बी ए पंचावन्न त्रेपन्न असे आहेत. या चारही मोटरसायकली पोलिसांनी ताब्यात घेतल्या असून संबंधित चालकांविरुद्ध वाहतूक नियमांचं उल्लंघन, ध्वनी प्रदूषण आणि सार्वजनिक शांतता भंग केल्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ही वाहने पंधरा दिवसांसाठी डिटेन करण्यात आली आहेत. शहरात वेगाने वाढणाऱ्या व्हायरल होण्याच्या स्पर्धेमुळे युवकांमध्ये रेसिंग, धूर काढणे आणि आवाज वाढवणे या प्रकारात वाढ होतीये. त्यामुळे केवळ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होत नाही, तर वाहतुकीलाही मोठा धोका निर्माण होतोय, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होतीये. पेन्सिल चौक, एमआयडीसी परिसर या ठिकाणी कोणीही अतिवेगाने मोठ्या आवाजात वाहने चालवणे अथवा इतर प्रकार करून वाहतूक नियमांचं उल्लंघन केलेले मिळून आल्यास तात्काळ कळवावे, त्यावर कठोर कारवाई केली जाईल, असे चंद्रशेखर यादव, बारामती तालुका पोलीस ठाणे यांच्या वतीने कळवण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.